हॅलो, नमस्कार मंडळी. आज मला काही काम नाही आहे, कारण ते शशिकांत कुलकर्णी करत आहेत पनीरची भाजी. कुकर मी ऑलरेडी लावलेला आहे. इथं आमच्या पिल्लूनं आयर्न ड्रॉप आणून ठेवला आहे भाजीत घालायला. आणि आज कांदा कट करण्यापासून टोमॅटो कट करण्यापासूनची सगळी तयारी शशिकांत कुलकर्णी करत आहेत. paneer इथे कट करून ठेवलेला आहे, गॅस ऑन केलेला आहे. तिखट तिखट कांद्यामुळे यांचे डोळे <laughs> रडवेले झालेले आहेत. आणि ह्यात हे जात आहेत काजू.
हे घ्या तुम्हाला एक काजू. अर्धा अर्धा घ्या.
एक पूर्ण शिवज्ञाला घ्या. सर, तुमची रेसिपी सांगा.
रेसिपी काय सांगायची?
कांदा, टोमॅटो, काजू.
आता बघायचं
त्यातले बरेचसे काजू शिवज्ञाने फस्त केलेले आहेत.
आणि शिवज्ञाच्या आईने पण केलेले आहेत. शिवज्ञाच्या नावावर खपवू नको तू.
आता हे भाजून झालेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यात ट्रान्सफर करून हे मिक्सरला लावणार आहे. मीन वाईल इथे शिवज्ञ पण आमचा खाऊ करायला लागला आहे. ही अशी फाईन पेस्ट तयार झालेली आहे. Tata simply better cold press oil. आणि तेल तापेपर्यंत इकडे पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आणि मीन वाईल याचीच रेसिपी चेक करत <laughs> चाललेलं आहे.
रेसिपी नाही चेक करत.
यामध्ये तेलामध्ये ग्रेव्ही टाकली आहे, त्यामध्ये गरम मसाला, जिरे पावडर, धने जिरे पूड नाही,
गरम मसाला. धना पावडर थोडी, जिरे पूड नाही टाकत. आता ह्यात आपण थोडं तिखट आणि मीठ घालायचं.
थोडंसं पाणी आणि तिखट. बस, जरा हलवून कलर चेक कर. थोडं लागेल अजून. बस. शेफ कधीतरीच करत असल्यामुळे तिखट मिठाचा अंदाज आपण त्यांना सांगितलेला आहे. बाबा काय करतात? खाऊ. ओ, त्यामध्ये आता paneer गेलेलं आहे. बाबा काय करतात शिवज्ञ?
अशा प्रकारे हे आपलं शाही paneer.
शाही paneer, वा वा, छान दिसत आहे.
भरपूर paneer आहे. जनरली हॉटेल्समध्ये ग्रेव्हीज जास्त आणि paneer कमी असतात, पण आम्ही प्रोटीन फॅन असल्यामुळे paneer भरपूर आणि ग्रेव्ही कमी आहे. Protein lover. ओ कसली काय केलं बाबांनी? भाजी भाजी. ते दिवा लावून उदबत्ती ओवाळूया. आणि हे बघा, गणपती बाप्पा तुळशीला, गणपती बाप्पा, गणपती बाप्पांना. प्रकारे ह्याच्यावरती फक्त थोडी कोथिंबीर, कोथिंबीर घालायची का नाही?
घालायची की.
कोथिंबीर घातली की आपली भाजी तयार आहे. या सगळेजण आमच्याकडे जेवायला. आणि सध्या आता शिवज्ञाला भरपूर भूक लागल्यामुळे हा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. नमस्कार. लोभ असावा, राग नसावा.